मागील आठ दिवसापासून वसमतच्या खांडेगाव अ, ग्रामपंचायत अंतर्गत अ, उपोषण बसलेले आहे. उपोषणार्थी हे मागील आठ दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. या उपोषणामधील ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्या नेमकं काय आहेत, काय मागण्या आहे? जवळपास आठ दिवस झाले या उपोषणाला, अजूनपर्यंत तरी अ, ग्रामपंचायत प्रशासनाने या उपोषणाची दखल घेतलेली नाही. मला सांगा, काय नाव आहे तुमचं आणि अ, काय मागण्या आहेत उपोषणमधल्या तुमच्या?
मी विनोद बापूराव सोनटके, राहणार खांडेगाव येथील रहिवासी आहे. मग आज आठवा दिवस आहे उपोषणचा. माझ्या गावात धनदांगड्यांना, मोठ्या लोकांना घरकुल दिले जातात आणि गोरगरिबांना डावलल्या ते डावललं जात आहे. शासनाचा लाखो रुपये अं, निधी आलेला यानं स्वच्छतेवर न खर्च करता इतर खर्च केला, कागदोपत्री दाखवला. गावात शाळेसमोर शाळेच्या कोणत्यावर स्वच्छ शौचालय आहे, याचा लेकराला परिणाम, आरोग्यावर परिणाम होणार स्वच्छ त्या संडासचा. पण शाळेच्या भोवताल सगळा कचरा आहे. दलित वस्ती दलित वस्तीमध्ये जे फिल्टर बसविलेलं आहे, हे फिल्टर तिथं ऑलरेडी नाही. हे फिल्टर यानं गायब केलं ग्रामसेवक सरपंच आहे. आणि जे समाज मंदिराच्या बाजूनं नाली आहे तिची एवढी दुरवस्था झाली, प्रत्यक्ष ग्रामपंचायतच्या जाग्यावरच एवढी घाण आहे, ते त्याला ते बसतात कसे ग्रामसेवक सरपंच, हेच मला अभिन पडले. पंधरा लाख रुपये खर्च झाले आजपर्यंत. पंधरा लाख रुपये खर्च झाला, कागदोपत्री दाखिला, एक रुपया कुठं खर्चला नाही आहे ना.
काय नाही.
माझी मागणी एवढीच आहे की बाबा या प्रकरणाचा योग्य ते चौकशी करून त्या दोषीवर लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा मला इथं आत्मदहन करण्याचा हे आत्मदहन करण्याचा मला वेळ येऊ नये, ही मी प्रशासनाला हात जोडून नम्रतेने विनंती करतो.
हम्म. याला करतो ना बंदोबस्त जरा. ही सरपंचाची मोटर आहे.
आता तुम्ही आठ दिवस झालं उपोषणाला बसला, तिथं ग्रामपंचायत प्रशासनाची भूमिका काय?
ग्रामपंचायत प्रशासनाची भूमिका काय, ते पैसे आलेले सगळे गोर त्याच्याच मेम ग्रामसेवक पासून जे सगळ्यालाच वाटून टाकते पैसे. गावात फक्त स्वच्छ स्वच्छता जिथं कचरा आहे तिथे फोटो व्हिडिओ काढणार, इकडे पंचायत समितीला व्हिडिओला दाखवणार की बाबा आम्ही गावात हे पाच स्वच्छता करायलो, आणि त्याच्यावर लाखो रुपयाचा पैसा हे खिशात घालणार.
सरपंचाच्या भूमिकेबद्दल काय वाटतं?
सरपंचाच्या भूमिकेबद्दल काय, सरपंच ते काम गावात ते म्हणते की आम्ही प्रत्यक्ष कुठलंच असं मनमानी कारभार करीत नाही. हा ग्रामसभेमध्ये जे ठराव मंजूर करतो तेच आम्ही हे करतो, पण ग्रामसभेमध्ये हे त्याचेच मेंबर, हम्म त्याच्यात इमानदार बुजुर्ग म्हणजे ज्याला इच्छा आहे गावात काहीतरी करायचे अशा लोकांना हे ग्रामसभेत न बोलिता चोरायचीच ग्रामसभा घेत आहे सरपंच. हा कशा सरपंच हे?
हे पंधरा लाख रुपये जे खर्च केले याला ग्रामसभेची मान्यता आहे वाटतं?
मान्यता ग्रामसभेची आहे किंवा नाही मला माहित कुठं, याने काय पुरावे दिलेत नाही ना. याने पंधरा लाख रुपये खोटं खर्चिले मला दाखव, गावात याने काय स्वच्छता केली याचा प्रूफ द्यावा मला यानं सरपंचानं. हा आम्ही याला निवडून दिलं गावात स्वच्छता करण्यासाठी, गाव काहीतरी हे करण्यासाठी, पण आता बी चौकून गावाच्या लेडीज संडासला जातात, हागंदरी मुक्त गाव नाही. हा संडास शाळापाशी भांडला ते पडून गेलाय. तर घंटा गाडी स्वच्छतेची इकडं वरी गावात फिरती, तिकडं आमच्या इकडे येत नाही. हा त्याला वीस रुपये द्या, कचरा टाकला की वीस रुपये द्या, म्हणजे याचा मनमानी कारभार राहतं काय? हा गोरगरिबाचे घरकुल चार चार हजार पाच पाच हजार रुपये घरकुलाला ठोकणार, हे घरकुलाचे आपलं घरपट्ट्या घरपट्ट्या चार हजार रुपये घरपट्टी मला, आणि वावरवाल्याच्या घरपट्ट्या काही नाही, घरपट्ट्याचा पैसा घातला कुठे येईन? मला प्रशासनाला हेच सांगायचं, या प्रकार खांड्या गावामध्ये खूप काय भ्रष्टाचार आहे, याच्यावर योग्य होईल तेवढी चौकशी चांगल्या पद्धतीने करणे आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे, नसता मी इथं आत्महत्या करील.
सरपंचाच्या सरपंच आणि ग्रामसेवकच्या भ्रष्टाचाराबद्दल आपण सांगता, सरकारला काय सांगाल आमच्या माध्यमातून त्यांच्या?
हम्म तर सरकारला तर सांगितलं मी बाबा की हे जे शासनाचा पैसा येतो निधी, हे ग्रामसेवक पासून सरपंचाला या सगळ्याला वाटा करणे, यायचे गली रस्त्यावर आलेत लेकरं बाळा, गोरगरीब गेले इकडं वाऱ्याला उडत.
हे करतो ना बंदोबस्त जरा.
आज आमच्या गावात जंगम आहे, अख्ख्या गावाचे लग्न लावतोय गंगाधर बाळू गंगाधर शिरो ते हे,
ती सरपंचाची मोटर आहे.
ठीक आहे, असो.
तर त्या माणसाचं घर पडलं, घर पडलं, त्याचे फोटो काढले पावसाळ्यामध्ये, त्याचे पैसे आले, या ग्रामसेवक ग्रामसेवकानं या ग्रामसेवकाच्या मुनिमानं खाल्ले. हा त्या बुवाचं घरकुल नाही, सतरा वर्ष झालं त्या बुवाला घरकुल नाही. मला प्रशासनाला हे सांगायचं की बाबा अशा गोरगरिबाला लवकरात लवकर न्याय मिळवून द्या, मलाही न्याय मिळवून द्या आणि दोषीवर योग्य.
हे होते खांडेगाव गावचे रहिवासी सोनटके. आरोप केलेले आहेत की घरकुलाचा लाभ मिळालेला नाही. जवळपास खांडेगाव ग्रामपंचायतने जवळपास एकाच वर्षामध्ये पंधरा ते सोळा लाख रुपये कागदोपत्री खर्च केला, पण प्रत्यक्षात त्यांना त्या गावकऱ्यांना त्या खर्चाचा लाभ मिळालेला नाही. प्रत्यक्षात नाली बांधकाम असो किंवा गावामध्ये स्वच्छतेचा विषय हो, बाजूलाच एक शाळा आहे, त्या शाळेजवळ ग्रामपंचायतने स्वच्छता शौचालय बांधलं आणि त्याच शौचालयाची दुर्गंधी शाळेत जाऊन जी काही शाळकरी मुलं आहेत त्या शाळकरी मुलांच्या आरोग्याच्या आरोग्याला धोका असल्याचंही या नागरिकांनी या ठिकाणी सांगितलं आहे. जवळपास आठ दिवस उलटून गेले या उपोषणाला, परंतु अजूनपर्यंत ग्रामपंचायत प्रशासनाने या उपोषणाकडे पाठ फिरवलेली आहे. त्यामुळे ग्रामसेवक आणि सरपंच हे भ्रष्ट असून या उपोषणकर्त्यांनी शासनाला विनंती केलेली आहे की पहिल्यांदा ग्रामसेवक आणि सरपंच यांचे घरं चालविण्यासाठी किंवा यांचा आर्थिक दर्जा उंचावण्यासाठीच निधी द्या, गावाला नंतर निधी द्या, असंही या उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्यात यावे, अन्यथा या उपोषणकर्त्यांनी याच ठिकाणी मी आत्मदहन करणार असल्याचाही असल्याचा इशाराही या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पाहत रहा Lokparivartan news, हिंगोलीवरून मी भगवान जाधव.